एक गुप्तहेर ज्याने पाकिस्तानात जाऊन शत्रूंना घाम फोडला होता. होय, आज मी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याविषयी बोलत आहे. निमित्त आहे dhurandhar चित्रपट. 6 जुलैला रणवीर सिंगच्या वाढदिवसाला dhurandharचा टीजर रिलीज झाला. हा टीजर पाहून अनेकांच्या मनात प्रश्न पडला, नक्की अजित डोवालांची भूमिका कोण साकारतंय, रणवीर सिंग की rmadhavan? या टीजरने आता इंटरनेटवर खळबळ माजवली आहे. चला या गोष्टीचा आज उलगडा करूया. नमस्कार, मी भक्ती आणि तुम्ही पाहताय आवाज मराठी. 6 जुलैला रिलीज झालेला dhurandharचा टीजर 2 मिनिट 40 सेकंदाचा आहे.
बहुत साल पहले किसी ने मुझसे कहा था, पड़ोस में रहते हैं, गोदे भर का जोर लगा लो, बिगाड़ लो जो बिगाड़ सकते हो.
यामध्ये ऍक्शन आणि थरार पाहायला मिळतोय.
Swing, so I make my mama proud and I make the heads ring. Oh, Father, forgive me, I can't forgive them. You know my history.
rmadhavan यांचा लुक पाहून चाहते थक्क झालेत. त्यांचा गंभीर अंदाज अजित डोवाल यांच्याशी मिळता जुळता आहे. पण रणवीर सिंग यामध्ये काय भूमिका साकारणार हा प्रश्न अनेकांना पडलाय. dhurandharच्या घोषणेपासून चर्चा आहे की रणवीर सिंग अजित डोवाल यांची भूमिका साकारणार आहे. तर काही अहवाल सांगतात की रणवीर 1970-80च्या दशकात अंडरकव्हर मिशन्स केलेल्या एका भारतीय गुप्तहेर एजंटची भूमिका करतोय. bollywood हंगामाच्या सूत्रांनुसार रणवीर अजित डोवाल यांची भूमिका साकारणार नाही, तर ही भूमिका rmadhavan करणार आहेत. टीजरमध्ये पाहायला मिळत आहे की dhurandhar खऱ्या घटनांवर आधारित आहे. असेही बोलले जात आहे की या चित्रपटात भारत पाकिस्तानमधील भूराजकीय तणाव दाखवण्यात आला आहे. टीजरमध्ये रणवीर लांब केसांमध्ये दाखवला आहे. तो स्टाईलमध्ये लढताना दिसतोय. तर sanjaydutt पाकिस्तानी पोलिसाची भूमिका साकारणार असल्याचे बोलले जाते. akshaykhanna आणि arjunrampal खलनायकाच्या भूमिकेत दाखवण्यात आले आहेत. दिग्दर्शक आदित्य धर यांनी यापूर्वी उरी the surgical strike मध्ये अजित डोवाल यांना प्रेरणा मानली होते. परेश रावल यांनी साकारलेली गोविंद भारद्वाज ही व्यक्तिरेखा डोवाल यांच्यावर आधारित होती. डोवाल यांच्या भूमिकेवर आधारित असलेला dhurandhar हा त्यांचा दुसरा चित्रपट आहे. dhurandharमध्ये सारा अर्जुन ही 20 वर्षीय अभिनेत्री bollywoodमध्ये पदार्पण करतेय. ती रणवीर सोबत रोमॅन्टिक सीन मध्ये दाखवण्यात आली आहे. आता या नव्या अभिनेत्रीच्या अभिनयाची उत्सुकता प्रेक्षकांना लागून आहे. dhurandhar 5 डिसेंबरला थिएटरमध्ये रिलीज होणार आहे. जिओ स्टुडिओज आणि B62 studios यांनी निर्मित केलेला हा चित्रपट आहे. तर आदित्य धर यांनी लेखन आणि दिग्दर्शन केले आहे. टीजरमधील संवाद, ऍक्शन आणि माधवन रणवीर यांची दमदार जोडी चाहत्यांना उत्साहित करतीये. dhurandhar म्हणजे देशभक्तीचा थरार आणि गुप्त मिशन्सची कहाणी. रणवीर की माधवन, कोण साकारणार अजित डोवालांची भूमिका? टीजरमधील रणवीरचा अनोखा अंदाज आणि माधवनचा गंभीर लुक, तुम्हाला कोणाची भूमिका जास्त उत्साहवर्धक वाटतेय? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नव्या कहाणीसह.
Mama said swing back when another man swings, so I make my mama proud and I make the heads ring.